नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याशी एक जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहे. आपले शेतकरी मित्र रात्रंदिवस राबतात, घाम गाळतात, पण कधी कधी फक्त एका सहीने आपली मेहनत फुकट घालतात. का? कारण आपल्याला आपले हक्क, आपले कायदे माहितीच नसतात. म्हणूनच आज मी सांगणार आहे ते पाच महत्त्वाचे कायदे जे प्रत्येक शेतकऱ्याने लक्षात ठेवायलाच पाहिजेत, जेणेकरून कुणीही आपली फसवणूक करू शकणार नाही. नंबर एक, सातबारा उतारा. हा कायदा समजून घ्या. सातबारा म्हणजेच तुमच्या जमिनीचा जन्म दाखला. कधीही जमीन विकत घेताना सर्वात आधी सातबारा पाहिलाच पाहिजे. त्यावर मालक कोण आहे, किती क्षेत्र आहे, काही कर्ज आहे का, हे सगळं नमूद असतं. जर कोणी चुकीची माहिती देत असेल तर तुम्ही त्यांच्यावर भारतीय दंड संहितेनुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल करू शकता. नंबर दोन, जमीन खरेदी विक्री करताना नोंदणी अनिवार्य आहे. फक्त बोलून किंवा तोंडी व्यवहार करायचा नाही. जमीन विकत घेतल्यावर ती सरकारी रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये नोंदणी झालीच पाहिजे. नोंदणी न झाल्यास तुमचा हक्क सिद्ध करणे कठीण होते. इंडियन रजिस्ट्रेशन ॲक्ट एकोणावीसशे आठ नुसार रजिस्ट्रेशन बंधनकारक आहे. नंबर तीन, फसल विमा हक्क. पाऊस पडला नाही, गारपीट झाली तर नुकसान झेलायचं का? नाही. सरकारनं प्रधानमंत्री पीक विमा योजना आणली आहे. विम्यासाठी अर्ज करा. नुकसान झाल्यास नुकसान भरपाई मागा. हा तुमचा कायदेशीर हक्क आहे. नंबर चार, हमी भावाचा म्हणजेच एम एस पी कायदा. शासन दरवर्षी काही पिकांसाठी हमी भाव जाहीर करतं. तुमचं धान्य व्यापारी बाजारभावाने कमी घेत असेल तर सरकारी खरेदी केंद्रावर हमी भावाने विक्री करा. हा तुमचा हक्क आहे. एम एस पी म्हणजे तुमचं संरक्षण कवच आहे. नंबर पाच, शेतकऱ्यांची कर्जमाफी व मदत यासाठी कायदे. जर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं असेल तर राज्य सरकारने केलेल्या घोषणा व सरकारी योजना तुमच्यासाठी आहेत. सरळ तलाठी, ग्रामसेवक यांच्याकडे अर्ज द्या. तुमचं नाव मदतीच्या यादीत यावं यासाठी सरकारी ॲक्टचा वापर करून अर्ज मागा. माझ्याजवळचं एक प्रकरण आठवतंय. एका शेतकऱ्याने रजिस्ट्रेशन न करता तोंडावर जमीन विकत घेतली आणि कोर्टात पाच वर्षे उभे राहावे लागले. त्यानंतर त्याचे पैसेही गेले आणि जमीनही मिळालेली नाही. ही चूक आपल्याकडून होऊ देऊ नका. कायदा समजून घ्या, स्वतःचं संरक्षण करा. शेतकरी हा देशाचा कणा आहे, पण स्वतःच्या हक्कासाठी माहिती असणं आज गरजेचं आहे. जागे व्हा, माहिती घ्या, स्वतःची फसवणूक होऊ देऊ नका. जर तुम्हाला ह्या माहितीचा उपयोग झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. चला मग शेतात मेहनतही करू आणि आपल्या हक्काचं रक्षणही करू. असेच तुमच्या हक्कासाठी बोलायला, शेतकऱ्यांचा आवाज बनायला मी लवकरच पुन्हा येणार आहे. तोपर्यंत जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.